चायला लय कदर आलाय आता, आणि सगळ्याचं ऐकून बी घेतलं, जरसं का आमचं बी ऐकून घ्या. टाटा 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 टाटा. लय लाडाची हाय, लय गुणाची हाय, ती Pappa chi pari, ती Pappa chi pari. बाबू नको सोना नको काय तुला म्हणू, थारवर बुलेटवर फिरून कुठून आणू. अगं रुसू नको, अगं फुगू नको, रुसू नको फुगू नको, अशी नको बसू.
बर. हो का?
सांग तुला गुलमंडीतून ड्रेस घ्यायचाय का बरकतचा गोड गोड चहा प्यायचाय, कॅनोटचा समोसा राईस खायचाय का दर्ग्याचा सर्दीवाला चहा प्यायचाय? अगं सांग, अगं सांग, अगं सांग, अगं सांग ना.
काय? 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 अरे काय सांगू, मला नाही काय सांगायचं.
तुला सांगावंच लागन. लय लाडाची हाय, लय गुणाची हाय, ती Pappa chi pari, ती Pappa chi pari. चल जानू तुला आता प्रोझोनला नेतो, झुडिओच्या सेल मध्ये शॉपिंग करून देतो, बंद असला शॉप तरी उघडायला लावतो, शाहरुखने खाल्लेला तारा पान सेंटरचं पान खाऊ घालतो. चला आता पिल्लू तुला सलून मध्ये नेतो, इलवेटची भारीवाली स्टाईल करून देतो. चला आता बाबू तुला पैंजण बी घेतो, आंबा अप्सरा मध्ये मूवी पाहायला नेतो. सांग तुला आईस्क्रीमचा कोण खायचा आहे का MPSCच्या पोराचा झोन पाहायचा आहे?
MPSC नको.
5 वाजता सिद्धार्थ गार्डन मध्ये नेतो, तोच रस्ता आमच्या मकबऱ्याला जातो.
खरं?
इथं ताजमहल नाही पण मकबरा हाय, प्रेमामध्ये आम्ही कधी धोका देत नाही.
नाही रे पिल्लू, आपल्या घरचे मान्य नाही रे करणार.
सुरुवातीला म्हणे लग्न आपण करू, तुझ्यासाठी जगू की आता मी मरू. मधीच आणलाय जातीचा फंडा, गोड बोलून घातलाय तिने मला गंडा. बरं झालं आता मला तुझी चाल कळली, गेला असता जीव माझा ती वेळ टळली. प्रेम करताना तिला दिसली नाही जात, आता म्हणे कर माझ्या बापाशी बात, आता म्हणे कर माझ्या बापाशी बात, आता म्हणे कर माझ्या बापाशी बात, आता म्हणे कर माझ्या बापाशी बात.
कर ना मग, माझ्यासाठी तू एवढं पण नाही करू शकत?
शायला म्हणजे आम्ही येडे, आपल्याला बी ना रंगीला राजा म्हणते. तुझ्यासारख्या 56 येत्यान आणि 56 जात्यान. चुकून पण तू आता दिसायचं नाही, दिसल्यावर तुला काही सुचायचं नाही. धोकेबाज लोकांना देतो आम्ही लात. जाय नाही करी तुझ्या बापाशी बात. आठवणीत तुझ्या बसणार नाही रडत, गेली तर गेली आता फरक नाही पडत, गेली तर गेली आता फरक नाही पडत, गेली तर गेली आता फरक नाही पडत. जाय आता काय डोस का फोडून घेऊ की पुढं. हो ना तर.